तर स्वागत आहे शेतकरी मित्रांनो तुमचं माझ्या या व्हिडिओमध्ये. व्हिडिओद्वारे आपण चेक करणार आहोत टोमॅटोचे रेट पिंपळगावपासून कांदा मार्केटमधून. आज आहे सोळा मे, वार गुरुवार आणि व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण की व्हिडिओ शेवटी आपण बघणार आहोत चक्री टोमॅटो साहोचे रेट. त्याआधी आपण बघूया अंडाकृतीचे. तर हा माल मित्रांनो एकशे एक रुपयाने खाली झालेला आहे आणि जो ज्यूस आणि गोल्टी माल आहे मित्रांनो तो डायरेक्ट एक्कावन्न आणि असाच खाली झालेला आहे. मीडियम क्वालिटीचा माल सांगायला गेला मित्रांनो तो एकाहत्तर, एक्क्याऐंशी आणि असा गेलेला आहे मित्रांनो. आणि जर टॉप क्वालिटीचा माल जर सांगायला गेला मित्रांनो तुम्हाला तर तो एकशे एकतीस रुपयाने गेलेला आहे. तर आपण बघूया. तर अशा प्रकारे मित्रांनो अंडाकृतीचा आज सेगमेंटचे रेट होते हायेस्ट एकशे एकतीस रुपये. सरासरी सांगायला गेलं तर मित्रांनो एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव, एकशे एक रुपये आणि साठ सत्तर रुपयाने आज गाड्या खाली झालेल्या आहे. तर मार्चमध्ये लागवड ज्या शेतकऱ्यांनी केलेली आहे तर त्यांना मित्रांनो जूनमध्ये रेट मिळतील का परत? त्यांनी प्लॉटची म्हणजे जेणेकरून त्यांनी प्लॉटची काळजी घेतली पाहिजे असं तुम्ही कमेंटमध्ये सांगा. त्याआधी आपण बघूया मित्रांनो साहो चक्रीचे रेट आणि परत चर्चा करूया. तर एकच गाडी आज साहोची आलेली होती. तर मित्रांनो बघू शकता आपण साईज सातव्या तोड्याचा हा माल आहे मित्रांनो आणि कडकपणा दाखवू शकतो तुम्हाला मी. बघा किती कडक माल अजून आहे. शेतकरी मित्रांनो यांना एकशे एकवीस रुपये रेट मिळाले. तर सांगायचं एवढंच की मित्रांनो सातव्या आठव्या तोड्याला इतर वाणाला आपण बघितलं की फक्त एक्क्याऐंशी आणि एकशे एकपर्यंत रेट चालले. त्याच ठिकाणी साहोला सुरुवातीपासून जे रेट मिळतात मित्रांनो ते तेच मिळतात आणि एकशे एकवीसने गाडी खाली झालेली आहे मित्रांनो. तर तर अशा प्रकारे आपण चक्री साहो टोमॅटो आणि अंडाकृती असे दोन्हीही रेट आज बघितलेले आहे मित्रांनो. तर एकंदरीत तुमची एक कमेंटमध्ये भरभरून कमेंट करा कोणती वाण तुम्ही निवडणार आहात, परत जून जुलैमध्ये कसे रेट राहतील आणि कोणती वाण तुम्ही निवडले की तुम्हाला जास्त फायदा होईल. तर आपण तसे व्हिडिओमधून मित्रांनो तुम्हाला मी सांगत राहणारच आहे रेट आणि कोणती वाण निवडा. पण तुमचं एकंदरीत काय मत आहे कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून इतर शेतकरी मित्रांना मित्रांना जरूर फायदा होईल. तर व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो शेअर करा ग्रुपमध्ये, लाईक करा व्हिडिओ आणि चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.